हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी असणार आहे उन्हाळी वाळवणाची, ते आहे ज्वारीचे पापड. त्यासाठी दोन वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ इथं मी घेतलं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे, तीळ आहे, त्यानंतर एक चमचा जिरे पावडर टाकलेली आहे आणि पापडखार दहा ग्रॅम टाकलेला आहे. याचं सगळं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर जेवढं पीठ आपण घेतलं आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर तीन वाटी पीठ आपलं झालं तर तीन वाटी पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. पाणी जास्तही घ्यायचं नाही आहे, कमी पण नाही घ्यायचं. वाटीने आपल्याला पीठ पहिले मोजून घ्यायचं आणि त्या त्याच वाटीने आपल्याला पाणी हे मोजून घ्यायचं आहे. तर हळूहळू पाणी टाकून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. सगळंच पाणी एकदम नाही टाकायचं, नाहीतर पिठामध्ये गाठी ह्या पडू शकतात. तर हळूहळू पाणी टाकून आपण हे सगळं पीठ हे छान असं मळून घेतलं. तर हे बघा, ह्या पद्धतीने जसं भजीसाठी आपण पीठ मळतो तर भजी कशी पडते त्या पद्धतीने हे पीठ आपलं हे तयार होतं. तर आता एका भांड्यामध्ये आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे पीठ आपल्याला ट्रान्सफर करायचं आहे. सगळं पीठ आपण याच्यामध्ये हे ट्रान्सफर करून घेऊया. जर तुमच्याकडे भांडं लहान असेल तर दोन भांड्यांमध्ये तुम्ही हे ॲडजस्ट करू शकतात. कुकरच्या भांड्यामध्ये खाली रिंग टाकायची, पाणी टाकायचं, त्यानंतर आपलं जे पिठाचं भांडं आहे ते टाकायचं, त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि पाच ते सात शिट्ट्या याच्या होऊ द्यायच्या आहेत कुकरच्या. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा. पाच ते सहा शिट्ट्या झाल्यानंतर हे बघा पीठ आपलं शिजलं आहे. थंड झाल्यानंतर कुकरची शिट्टी काढायची, हे पीठ बाहेर काढायचं. पीठ एकदमच थंड नाही होऊ द्यायचं, थोडंसं गरम असं राहू द्यायचं. तर आता हे पीठ काढलं, हे आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर गरम असल्यामुळे हाताला चटके लागतात, तर एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये हे पीठ टाकायचं आणि वरून आपल्याला असं हे दाबायचं आहे. लाटण्याने दाबा, मला चटके लागत होते तर मी इथं थोडा रुमालाचा वापर केला आहे. तर हे छान असं मळून घ्यायचं, लाटण्याने त्याच्यामध्ये असं मिक्स करायचं, म्हणजे त्याच्यात गाठी राहत नाही, लम्स राहत नाही, एकदम एक समान हे पीठ छान असं बनून जातं. तर ह्या पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. ते आपण पॉलिथिनमधून बाहेर काढायचं, त्यानंतर थोडंसं तेल लावून आपल्याला छान अजून हे मळून घ्यायचं आहे. तर आता याचे आपण बॉबीचे पापडही बनवणार आहोत आणि साधे पापड पण मी तुम्हाला याचे बनवून दाखवेल. तर याचे छोटे छोटे पेढे आपल्याला बनवायचे आहेत. आपल्याला पापड लहान मोठा ज्या आकाराचा पाहिजे त्या आकाराचे पेढे आपण याचे बनवून घ्यायचे. प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा, थोडंसंच तेल, जास्त तेलाचा वापर आपल्याला करायचा नाही आहे, नॉर्मल तेल आपल्याला लावायचं, हाताने प्रेस करायचं, वरून प्लॅस्टिकचा कागद ठेवून लाटण्याने आपल्याला हवा तसा पापड हा आपण लाटू शकतो. जर तुम्हाला एकदमच गोल गरगरीत पापड हवा असेल तर वरून ताटाने तुम्ही प्रेस करा, तर तुमचा हा पापड गोल गरगरीत येऊन जाणार त्याच्यामध्ये. आणि जर तुम्हाला लाटण्याने लाटता येत असेल तर तुम्ही चपातीसारखा हा पापड हा लाटू शकतात. लाटून झाल्यानंतर याला आपल्याला काढायचं आहे, तर तो इझिली हा निघतो, म्हणूनच आपण याला प्लॅस्टिकच्या कागदावर हा लाटून घेतो. जर खालीच आपण असं लाटलं तर तो चिटकणार वगैरे आणि तेलाचा वापर आपल्याला जास्त करावा लागणार.
ज्याच्याने आपले पापड हे वर्षभर राहणार राहतील, पण त्यांना असं थोडा वास येणार, त्याच्यामुळे हे प्लॅस्टिकच्या कागदावरच आपल्याला हे पापड करायचे. तर बघा मी अजून एक पापड तुम्हाला करून दाखवते. तर हे असे मी थोडेसे याचे पापड बनवले आणि मेन म्हणजे आपल्याला याचे बॉबी पापड बनवायचे आहेत. खूप छान आणि हेल्दी आणि पौष्टिक आहेत हे, मुलांनाही तुम्ही देऊ शकतात. खूप छान लागतात, मस्त लागतात. मी देखील पहिल्यांदाच हे बनवले आहेत, तर मस्त लागले. तर आता आपले हे पापड बनवून झालेले आहेत. आता बॉबी पापड बनवण्यासाठी ही अशी रिंग आपल्याला इथं वापरायची आहे. साच्याला पीठ आपल्याला त्याच्यात भरायचं, साचा लावून घ्यायचा आणि मग आपल्याला हे पापड हे, हे बघा याचे बॉबी पापड इतके छान होतात ना, चिटकत नाही काय नाही, एकदम सुटसुटीत होतात. तुम्ही की हातात असे अलगद उचलूही शकतात, बऱ्याच वेळ तुटत पण नाही ते. छान असं पीठ हे झालं होतं, छान शिजलं होतं पीठ. तर बघा हातात मी उचलून तुम्हाला दाखवते. या पद्धतीने याचे बॉबी पापड आपल्याला हे असे करून घ्यायचे. खूप इझी आहे, तुम्हाला लाटायला नसतील जमत तर असे तुम्ही बॉबी पापड बनवा, खूप छान आणि पटकन सुकतात पण हे देखील. तर हे सगळे बॉबी पापड मी करून घेतले. हे आपल्याला असं सेपरेट सेपरेट करून घ्यायचे आहेत ह्या रेषा. आणि हे पापड मी फॅनच्या हवेखालीच दिवसभर हे सुकवले. त्यानंतर दोन तास दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये हे सुकवले आणि नंतर हवाबंद डब्यामध्ये भरून मी हे वर्षभरासाठी स्टोअर करून आपण हे ठेवू शकतो. तर मस्त झाले होते बॉबी पापड. तर आता हे जे पीठ असतं ना, तर हे पीठ आपण खाऊ देखील शकतो. म्हणजे सकाळी जर नाश्त्याला आपल्याला काही बनवायचं असेल तर असं पीठ हे हेल्दी आहे, तर हे पीठ आपण असं बनवून हे खाऊ शकतो. तर थोडीशी त्याच्यामध्ये तिळाची चटणी टाकायची, थोडंसं तीळ टाकायचे. अजून माझ्याकडे चटणी नव्हती, मी साधी चटणी आणि तीळ टाकले. आणि त्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आणि मस्त मिक्स करून हे पीठ खायचं, खूप छान लागतं. खरंच तुम्ही एकदा हे करून बघा. नुसतं पीठ जरी ब-, बनवून तुम्ही बघितलं ना खाण्यासाठी तरी देखील चालेल, पापड तर नंतर केले तरी चालतील, पण पीठ एकदम मस्त लागतं. तर आता चला माझं पीठ देखील खाऊन झालेलं आहे आणि पापड देखील सुकून झालेले आहेत. तर मस्त असे आपले पापड हे झालेले आहेत, सुकून करकरीत झालेले आहेत. तर आपण, आपण आता यांना तळून बघूयात. याच्यावर आपण तीळ टाकली होती ना, ती बघा किती छान दिसते ना, मस्त दिसत आहेत ना पापड. जास्त जाडही नाही बारीकही नाही करायचे आहेत आपल्याला, छान दिसतात. तर पहिले आपण आता तेल कडकडीत गरम करायचं आहे आणि आता आपण पहिले बॉबी पापड हे तळून बघणार आहेत. तर बघा किती छान असे मस्त फुलले आहेत हे बॉबी पापड, खायला देखील उत्तम लागतात, मस्त लागतात. असं वाटतच नाही की हे ज्वारीचे आपण पापड खातोय तसं, खूप छान असं लागतायत. लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांनाही ज्वारीची भाकरी वगैरे आपण खात नाही तर कोणी खात नाही, तर त्यांना आपण असे हे ज्वारीचे पदार्थ बनवून जर दिले तर ते नक्कीच त्यांच्या शरीरात हे जातील. तर बघा पापड देखील किती छान असा बनून झालेला आहे, मस्त फुगला पण आहे तो पापड आणि खूप छान दिसतोही, खूप छान आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही पण हे पापड, बॉबीचे पापड बनवा किंवा असे साधे पापडही बनवले तरी चालतील. तुम्हाला जे आवडत असेल, जे जमत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे पापड हे बनवू शकतात. तर आता बघा पापड आपले तळून झालेले आहेत आणि बघा साईज बघा तुम्ही ते बॉबी पापडचे आणि याची तळलेल्याची साईज आणि आपला जो पापड आहे सुकलेला आणि हा तळलेला पापड या दोघांची साईज तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही पण हे पापड करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसे झाले ते. तर चला भेटूया पुढच्याच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना टाटा बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि पहिल्यांदा चॅनलला व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आता मी तुम्हाला पापडांचा आवाज दाखवते, कुर्रुम कुर्रुम कित कसा येतो ते.